यार, खूप असं स्ट्रगल केल्यानंतर हे कप कटिंग झालेलं आहे. सो आता हे मी बॉईल करते आणि मग तुम्हाला मी मसाल्याची तयारी दाखवते. ह्याच्यात आपण टाकले कांदा, खूप सारं लसूण, आपल्याला टाकायचं आहे कोथिंबीर, त्याच्यानंतर लाल मिरची आणि थोडंसं हे हिरवी मिरची आणि हा चौदभर आलं याला ग्राइंड करायचं. थोडासा हा मसाला आहे ना, असं जरासं थोडंसं असं असं भाजून घेते आणि ह्याच्यात टाकते आणि हे ग्राइंड करून तुम्हाला भेटते. तेल गरम करायला ठेवलं. ग्रेव्ही मी ठेवली अशी झाकून थोडीशी, त्याला एकदम व्यवस्थित तेल सुटायला वगैरे. आणि महिमाला आलाय राग, कारण की मी तिला आज खाली राऊंड मारायला पाठवलं नाही. रोज रोज काय खाली जायचं की म्हणजे मुलीची जाते ना, जास्त वेळ खाली चांगलं नाही, मग तिला जरा राग आलाय. सो आता मी तुम्हाला भेटते का दाखवते तुम्हाला. कचरा काढणार आहेस की नाही? हे बघा, घरामध्ये कचरा बघा.
मला माहिती तुला राग आलाय.
नाही.
दिसते, सॅड फेस दिसतोय मला ते तोंडावर नाही समज, बट मेरे को समझ में आ रहा है की तुझं तुझं केवढं सॅड फेस झालेलं आहे.
मैं पोस्ट डाल रही हूँ. I am not sad guy.
So by the way, आज अ, महिमाच्या काकाचं म्हणजे बडे पप्पाचं सोळावं आहे. सो महिमा गेलेली नाही आहे, कारण की मी नाही गेले, मला जाण्यासारखं नाही आहे, त्यामुळे मी नाही गेली आहे. सो फायनली आम्ही आज मुक्त, मुक्त असं नाही बोलणार, पण फ्री झालो की घरामध्ये एवढे दिवस देवपूजा होत नव्हती. महिमा पण मला बोलत होती, मम्मी कसं तरी वाटतंय देवपूजा नाही तर. सो आता आमची देवपूजा, माझी ना एक लाईट गेलेली आहे, ती लावायची आहे मला. सो त्यामुळे तुम्हाला थोडंसं काळं काळं दिसत असेल. सो महिमाला म्हणजे आमचं असंच बोलणं चालू होतं की म्हणजे बरं नाही वाटत, म्हणजे महिमा बोलत होती की मम्मी बरं नाही वाटत म्हणून असं तसं. बाय the way, एक मुलगी चांगली फुगून झोपली आहे इकडे. तिला खूप गरमी होते. तिचे केस कापलेत, वाटत नाही तिचे केस कापलेत, पण तिचे केस कापलेत. सो आणि बाय the way, माझा व्हिडिओ खूप सारे डिलीट झाले यार. मी व्लॉग बनवलेले खूप सारे व्हिडिओ डिलीट झाले, जे होते ते मी पोस्ट केले बस. सो बघूया जेवताना आपल्याला काय, आपल्याला महिमा आपल्याला काय रेट देतील. महिमा बोललेली की मी रेट देईन मम्मी तुला. तेल सुटलेल्या बाजूने मी आता हे फ्राय केलेले त्याच्यामध्ये टाकते फणस.
Exactly.
त्या जेवायला सगळे भाजी, कांदा, चपाती, टीव्हीचा आवाज येते थोडा, आणि भात. ठीक आहे. सो महिमा आता सांगणार आहे मला, खरं आहे ते बोला, उगाच खोटं बोलू नको.
टेस्टी आहे.
पण मला मसाला कच्चा वाटतो थोडा.
ना, मला आवडलं.
ठीक आहे, Okay, तुम्ही पण बनवा, मी जेवतो.
I like it.
चोर बघा कशी खाते आईस्क्रीम. आता माझ्यावरती येणार आहे, माझं आईस्क्रीम आहे. काय खाते?